मंगळ ग्रह सेवा संस्था व तालुका कृषी कार्यालय अमळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळ कृषी जनजागृती रथाचे उद्घाटन आज दिनांक सतरा मे रोजी सकाळी अकरा वाजता जैन हिल्स येथे पर्यटन दिनानिमित्त जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन व जिल्हा कृषी अधिकारी कुर्बान तडवी यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आले. मंगळ ग्रह मंदिर संस्थाच्या वतीने गेल्या पाच वर्षापासून कृषी क्षेत्र जागर रथाचे आयोजन करण्यात येत असते. शेतकऱ्यांच्या जनजागृतीसाठी हा रथ अमळनेर तालुक्यातील एकशे चोपन्न गावासाठी नियोजन करण्यात येणार असून त्याचे कारण म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पूर्वी शेतकऱ्यांकडील शेतीसाठी लागणाऱ्या विविध निविष्ठा खरेदी केल्या जातात. त्यात त्यांची फसवणूक होण्याची दाट शक्यता असते. त्यांची फसवणूक टाळावी, जागृती व्हावी यासाठी त्यांनी काय काळजी घ्यावी व काय खबरदारी घ्यावी यासाठी शेतकऱ्यांना शास्त्रशुद्ध वास्तव शेतीबाबत माहिती प्राप्त व्हावी याचसाठी या रथाचे आयोजन करण्यात येत असते. आज दिनांक सतरा मे रोजी जैन हिल्स कंपनी येथून या रथाला यावेळी जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांनी हिरवी झेंडी दाखवली आहे.
भारतातील ऐतिहासिक असं जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या देवभूमीत मंगळ ग्रहाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या मार्फत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य केलं जातं. धर्म, ज्ञान हे तर त्यांचं प्रा प्राथमिक आणि मुख्य काम असलं तरी त्यासोबत जनजागृतीच्या माध्यमातून समाजातील वेगवेगळ्या वर्गाला ते त्यांच्या प्रश्नांना हात घालायचा प्रयत्न करतात आणि त्या माध्यमातून जी जनजागृती होते ती थेटपर्यंत लोकांना भिडते आणि त्याच्यातून एक मेसेज वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक घेऊन त्यांच्या जीवनात मार्गक्रमण करत असतात. त्याच कडीमध्ये आपल्या मंगळ ग्रहाच्या मार्फत शेतकऱ्यांसाठी एक शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी एक रथ इथे ते दरवर्षी शेतकऱ्यांसाठी काढतात आणि त्या रथयात्रेच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला जातो, शेतकऱ्यांना माहिती पुरवली जाते आणि त्या त्या योगे शेतकरी त्यांच्या शेतीसंबंधीच्या कामकाजामध्ये त्याचा वापर करून घेऊ शकतात, जेणेकरून त्यांचं नुकसानही होणार नाही, उत्पादनही वाढेल आणि त्यांच्या जवळ जे काही ज्ञान असतं त्याच्यात ते वाढ करतच असतात. आणि ह्या सगळ्या कार्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या कृषी विभागाच्या अमळनेर या विभागाने सुद्धा मोलाची साथ याच्यात दिलेली आहे आणि त्यांना त्यांचे मी अभिनंदन करतो. मंगळ ग्रह मंदिराच्या वतीने आज इथे सर्वजण जे सेवेकरी उपस्थित आहे, त्यांचे विश्वस्तही उपस्थित आहे आणि अमळनेर कृषी विभागाचे सगळे अधिकारी वर्गही उपस्थित आहे. मी सगळ्यांचं हे माझ्यातर्फे मनापासून अभिनंदन करतो आणि या चांगल्या उपक्रमास आणि येणाऱ्या पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो. पुढच्या वर्षापासून याच्यासोबत शेती आणि शेतकरी आणि जैन इरिगेशन ही जी एक अतूट नातं आहे, त्या अतूट नातालाही मंगळ ग्रह मंदिराने आणि अमळनेर महाराष्ट्र शासनाच्या अमळनेर कृषी विभागाने जैन इरिगेशनलाही सोबत घ्यावं, जेणेकरून आपण त्या शेतकऱ्यांपर्यंत उच्च तंत्रज्ञानही पोचू, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात एक हास्य निर्माण होईल.